सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या टोपेवाला हायस्कूल बोर्डिंग ग्राउंड येथे सोळा वर्षांखालील मुलांची लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा चौदा डिसेंबरपासून सुरू झाली. या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रतिथयश माजी क्रिकेटपटू डॉक्टर शिरीष कदम म्हणाले की या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून कोकणातील छोट्या क्रिकेटपटूंना मोठे क्रिकेटपटू बनवण्याचे कार्य आपण घडवत आहोत. कोकणच्या भूमीत प्रचंड गुणवत्ता आहे. आईच्या पोटातून जन्माला आलेल्या प्रतिभेला तराशणे आणि त्याला संधी देणे यासाठी हा उपक्रम आहे. पंच्याहत्तर लाख लोकसंख्या असलेल्या एकूण कोकणचा एक रणजी संघ तयार करणे हे आपले ध्येय आहे. चौदा डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेचे आयोजन मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन यांनी केले आहे. यावेळी उद्घाटन डॉक्टर शिरीष कदम यांच्यासह जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष अनिल हळदिवे, तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष रिजवान शेख व पदाधिकारी आणि खेळाडू यांची उपस्थिती होती. बोर्डिंग ग्राउंडवरील मुख्य टर्फ खेळपट्टीवर श्रीफळ वाढवून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष अनिल हळदिवे म्हणाले की कोकण हा क्रिकेटदृष्ट्या मागास असून आम्ही आपल्या परीने क्रिकेट जगवण्यासाठी इथे आपले प्रयत्न केले हे मुलांनी लक्षात ठेवून गांभीर्याने क्रिकेटकडे पाहिलं पाहिजे. उद्घाटक डॉक्टर शिरीष कदम, जिल्हाध्यक्ष अनिल हळदिवे, तालुकाध्यक्ष रिजवान शेख यांच्यासह मंचावरील मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीने उपस्थित सर्व पदाधिकारी व योगदान दिलेल्या व्यक्तींचे तसेच स्पर्धा पंचांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. या उद्घाटन कार्यक्रमाला डॉक्टर शिरीष कदम, अनिल हळदिवे, रिजवान शेख, बबन रेडकर, बाबली वायंगणकर, सत्यवान राणे, उमेश मांजरेकर, निळकंठ मालणकर, नितीन वाळके, वासुदेव वरावडेकर, जहीर शेख, रघु धारणकर, सिद्धू जाधव, आप्पा मालणकर, संदीप पेडणेकर, सुधीर साटम, उदय रुमडे, विजय जोईल, चंद्रहास टेमकर, दीपक धुरी, नारायण धुरी, गोविंद उर्फ बंटी केरकर, हेमेंद्र मस्त, श्याम वाक्कर, मनोज मयेकर तसेच सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन व मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य तसेच गुड मॉर्निंग क्रिकेट संघाचे सदस्य, लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेतील सहभागी खेळाडू, प्रशिक्षक, पंच आणि मालवणच्या नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी स्पर्धेचे उद्घाटक डॉक्टर शिरीष कदम यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, ते पाहू.
सर्वांचे स्वागत. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण छोट्या क्रिकेटपटूंना मोठे क्रिकेटपटू बनवण्याचं कार्य घडवित आहोत. कित्येक वर्ष टेनिस क्रिकेट चालू होतं आणि टेनिस क्रिकेटला काही तसं भवितव्य नाही. भवितव्य नाही म्हणजे आता सध्या काही ठिकाणी स्पर्धा होत आहेत, पण शेवटी इतिहासामध्ये तुमचं जर नाव नोंदवायचं असेल तर लेदर बॉलच खेळायला पाहिजे. टेनिस क्रिकेटचा तसा काही इतिहास अस्तित्वात नाही आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा. आणि तसा जर तो अस्तित्वात असता तर आमचा उमेश वांजरेकर त्या इतिहासात नक्कीच बसला असता. त्यामुळे आज लेदर बॉल क्रिकेटला चालना देणं आवश्यक आहे. या सिंधुदुर्ग जिल्हा म्हणेन की पूर्ण कोकण भूमी जी आहे, म्हणजे ठाणे, कुलाबा, रायगड, रत्नागिरी, म्हणजे कुलाबाचं आता रायगड झालं, या भूमीने देशाला काय दिलं तर देशाला चार मोठे माणूस दिले, चार मोठी जागतिक पातळीवरचे लोक दिले. एक म्हणजे छत्रपती शिवाजी राजे, ज्या राजाच्या दरबारात एकदाही बाईचा नाच झाला नाही असा एकमेव जगातला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी. मधुदंड होते, उत्कृष्ट संसदपटू, जागतिक पातळीवर नाव आहे त्यांचं. एकही रुपया न खाता रेल्वेचा प्रोजेक्ट आणला, एवढा करोडोचा प्रोजेक्ट आणला आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून कित्येक वेळा त्यांचा गौरव झाला. सुनील गावस्कर आपल्या वेंगुर्ल्याचेच जागतिक पातळीवरचे सलामीवीर, त्यांचे कित्येक रेकॉर्ड्स आणि त्यांच्या नावाबद्दल सांगण्याची गरज नाही. विशेषतः मुलांना सांगतोय मी, आपल्या भूमीमध्ये क्रिकेटचं खूप टॅलेंट आहे, फक्त त्याला वाव मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीने हे प्रयत्न चालू आहेत. आणि चार नंबर म्हणजे मच्छिंद्र कांबळी, विनोद सम्राट मच्छिंद्र कांबळी, त्यांचं टायमिंग हे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विनोद सम्राट होते. सांगायचा मुद्दा आहे की आपल्यामध्ये गुणवत्ता आहे आणि ही गुणवत्ता जी आहे, हे आता एवढे जे खेळाडू सगळे आहेत ना, हे आईच्या पोटातून तयार होत होत आलेले असतात. म्हणजे एखाद्या मुलाला सांगितलं की पाच कोटी दिले त्याच्या वडिलांनी तर तो खेळाडू तयार होत नाही. दहा कोटी देतो याला विश्वनाथन आनंद बनवा, नाही होत. तबला वादक गायक, डान्सर, आता मला डान्स येत नाही, हळदिवे साहेबांनी येते का माहिती नाही. हे जे उपजत टॅलेंट असतं ना ते आईच्या पोटातनंच येतं. आता उमेश मांजरेकरला कोणी शिकवलंय, रघु धारणकरला क्रिकेट कोणी शिकवलंय, ते आपोआपच, फक्त त्याला आता पॉलिशिंग करायची गरज असते आणि संधीची गरज असते. आणि त्या दृष्टीने हा उपक्रम चालू केलेला आहे. थोडक्यात म्हणजे आता मॅच चालू व्हायची आपल्याला फार उत्सुकता आहे सगळ्यांना आणि करायलाच पाहिजे, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. माझी एक इच्छा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न पण चालू आहेत. कोकणची एक रणजी ट्रॉफी टीम बनवायला पाहिजे. लक्षात घ्या, गो गोवा राज्याचं पॉप्युलेशन आहे पंधरा लाख आणि आपलं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणा डिस्ट्रिक्ट, ठाणा डिस्ट्रिक्टचं म्युन्सिपाल्टी एरिया काढला तर बोईसर, पालघर, पालघर आता शार्दूल ठाकूर पालघरचाच आहे, तर हा सगळा जिल्हा जोडला तर आपला कोकण विभागाचं लोकसंख्या होते पंच्याहत्तर लाख. त्या पंच्याहत्तर लाखामध्ये आपली रणजी ट्रॉफी टीम बसते, तेवढं टॅलेंट आहे. फक्त आपल्याला दोनशे क्रिकेटपटू निर्माण करायचे आहेत, ज्या करून ती आपली अकराची टीम, पंधराची टीम काय आहे ती चांगली बसेल. दुसरी गोष्ट, सौराष्ट्र, बडोदा या छोट्या टीम आहेत. म्हणजे सौराष्ट्र बारा तालुक्या, बडोदा बारा तालुक्यांचं हे आहे, पण एकोणीसशे तीसला चालू झालेलं आहे ते. महाराज सयाजीराव गायकवाड जेव्हा होते त्यापासून ते परंपरागत टीम आहे. इरफान पठाण आणि हा त्याचा भाऊ, हा ते ते त्या टीममधून खेळतात. म्हणजे बारा तालुक्यांचंच आहे ते. हा त्या रणजी ट्रॉफी टीम आहे. टोटल अडतीस रणजी ट्रॉफी टीम आहेत महाराष्ट्रामध्ये, हा भारतामध्ये. आणि त्याच्यामध्ये बत्तीस टीम ह्या इलाईट आणि सहा टीम प्लेट ग्रुपमध्ये खेळतात. म्हणजे जे कमी परफॉर्मन्स असतो ते गोवा वगैरे खाली खेळतात. तसंच सौराष्ट्र, सौराष्ट्र सुद्धा छोटं टीम आहे, छोटं राज्य राज्य आहे, म्हणजे त्याची पण लोकसंख्या कमी आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या पंच्याहत्तर लाखाच्या पॉप्युलेशनमध्ये एका रणजी ट्रॉफी टीमची निर्मिती आवश्यक आहे आणि तर त्यामुळे आपल्याला सगळ्या क्रिकेटपटूंना संधी मिळेल. या पुढच्या पाच वर्षात हे टार्गेट मी ठेवलेलं आहे. मी काही आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करेल ते कसं अंमलात आणायचं. राजकारणातल्या लोकांचं सहाय्य घ्यावं लागेल. त्या दृष्टीने आमचे मुंबईतले मोठे डॉक्टर्स आहेत, काही त्या राजकारण्यांचे राजकारणी त्यांचे पेशंट आहेत, त्या सगळ्या डॉक्टरांचे माझ्या बऱ्याचशा ओळखी आहेत. म्हणजे आता अंजली तेंडुलकर, सचिन तेंडुलकरची बायको माझ्याबरोबर शिकलेली आहे, मला दोन वर्ष सिनियर आहे. पाहिजे तर आपण सचिनच्या थ्रू जय शहापर्यंत पण एक शब्द टाकू शकतो की जरा इकडे असेसमेंट करा आणि आम्हाला बी सी सी आयचं रेकग्निशन मिळेल की नाही. एकत्रित प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि उद्घाटक म्हणून मी मा दोन शब्द मला बोलायला दिले, थोडक्यात आटोपतो आणि आय आयोजकांकडे पुढे माईक देतो.